नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत कार पुलिंगला कायदेशीर मान्यता. बाईक पुलिंगला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर लगेचच महाराष्ट्र शासनाच्या कॅबिनेट बैठकीत नोंदणीकृत ॲप आणि वेब आधारित प्लॅटफॉर्मच्या माध्यमातूनही शासनानं कार पुलिंगला कायदेशीर मान्यता दिली आहे. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे राज्यातील वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाच्या समस्येवर लवकरच तोडगा काढला जाण्याची आशा व्यक्त करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे टॅक्सी आणि रिक्षा चालकांकडून मात्र तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. या निर्णयामुळे रिक्षा टॅक्सी चालकांच्या अर्थार्जनावर परिणाम होण्याची दाट शक्यता असल्यामुळे त्यांच्या आव्हानांमध्ये अधिक वाढ होणार आहे. दरम्यान मुंबई पुणे, मुंबई नाशिक यांसारख्या अधिक मागणीच्या मार्गावर मात्र अनेक ॲप किंवा खाजगी वाहनांच्या सुविधा पुरवणाऱ्यांच्या मनमानी कारभारावर या निर्णयामुळे चाप बसणार आहे. प्रवाशांची सुरक्षितता हा सुद्धा यातील एक महत्त्वाचा निकष असून आता राज्य शासनाकडून त्यासंदर्भातील सविस्तर नियम आणि नियम अटींची आखणी केली जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. कार पुलिंगच्या सेवेची पाहणी आणि संचलन प्रभावीपणे पार पाडण्यासाठी त्यामध्ये सुसूत्रता आणणं गरजेचं असेल. त्यामुळे प्रत्यक्षात या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर त्यांचे नेमके परिणाम कसं होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.